नुकतेच पिंकीचे लग्न झाले होते. लग्नाला 8 महिने ओलांडून गेले होते. पण या 8 महिन्यात पिंकीला आपल्या नवऱ्याकडून हवे तसे प्रेम मिळत नव्हते. खरं तर मुळातच पिंकीचा नवरा चिडचिडा होता. लहान लहान गोष्टीवरून भांडण करायचा आणि कामात उशीर झाला तर तिच्यावर ओरडायचा. या सर्व गोष्टीमुळे ती फार नाराज राहत होती. घरात ते दोघेच राहत होते, त्यामुळे आता ती आपल्या मनातल्या गोष्टी कुणाला सांगू पण शकत नव्हती. नवरा सकाळी ऑफिसला गेला की संध्याकाळी परत यायचा. कधी कधी त्याला यायला फार उशीर व्हायचा आणि तेव्हा पिंकी झोपून जात होती आणि तो जेवण करायचा, पण जेवण कधी थंड झाले तर पिंकीवर ओरडायचा आणि रात्री जेवण गरम करून नवऱ्याला द्यावे लागत होते. पिंकीच्या मनात आता अनेक प्रश्न निर्माण होत होते, पण ती आता करू पण काही शकत नव्हती. त्यामुळे आता ती कशीतरी आपला संसार करत होती. आई बाबांना या गोष्टी सांगू पण शकत नव्हती, कारण तिला वाटायचे की तिच्यामुळे अजून आई बाबांना त्रास नको व्हायला, कारण अगोदरच घरी फार प्रॉब्लेम होते आणि जर मी माझा प्रॉब्लेम सांगितला तर आई बाबांना उगाच त्रास होईल, म्हणून ती शांत राहत होती. सुट्टीच्या दिवशी तर नवरा पिंकीला नवीन नवीन पदार्थ बनवायला लावायचा, कारण त्याला लहानपणापासून नवीन नवीन पदार्थ खायची सवय होती. त्याची आई त्याला नेहमी चांगले पदार्थ खाऊ घालायची, त्यामुळे त्याला ही सवय लागली होती. पिंकी तशी कामात फार हुशार होती. प्रत्येक काम ती वेळेवर करायची आणि पाहायला पण सुंदर होती. पण नवऱ्याच्या या वागण्यामुळे आता तिला फार वाईट वाटत होते आणि मनात अनेक प्रश्न निर्माण होत होते. पण कधी कधी नवरा इतका चांगला वागायचा की ती सर्व विसरून जात होती. पण त्याचे हे वेगळे वागणे नेहमी सुरू असायचे. आणि एक दिवस पिंकीचे सासू सासरे घरी आले. लग्नाला 2च महिने झाले होते, तर पिंकीचे सासू सासरे आपल्या मुलीकडे गेले होते, कारण त्यांना नातू झाला होता. तसेच त्यांचे जावई बाहेर जॉब करायचे, त्यामुळे त्यांची मुलगी घरी एकटीच राहत होती आणि तिला मुलगा झाला होता, त्यामुळे तिच्याजवळ राहणे फार महत्त्वाचे होते. म्हणून पिंकीचे सासू सासरे जवळपास 6 महिने झाले आपल्या मुलीकडे राहत होते. पण आता तिचा नवरा आला होता म्हणून पिंकीचे सासू सासरे घरी आले होते. जेव्हा पिंकीचे सासू सासरे घरी होते तेव्हा पिंकी आपल्या सासू सासरासोबत फार चांगल्या पद्धतीने राहत होती. पण ते लग्नानंतर जास्त दिवस थांबले नव्हते. आता घरी आल्यामुळे पिंकीला सुद्धा चांगले वाटत होते, कारण पिंकीची सासू ही फार चांगल्या स्वभावाची होती. तसेच सासरे सुद्धा जास्त करून शांतच राहायचे. आता पिंकीचे सासू सासरे आल्यामुळे पिंकीचा नवरा पण आनंदात होता, कारण बरेच दिवस झाले त्याचे सुद्धा आपल्या आई बाबा सोबत भेट झाली नव्हती. पण एक दिवस जेवणाला थोडा उशीर झाला, कारण पिंकीला थोडे बरे वाटत नव्हते. जेव्हा पिंकीचा नवरा घरी आला आणि फ्रेश होऊन जेवण मागितले तर जेवण व्हायचे होते, तेव्हा तो आपल्या बायकोवर फार ओरडला. पिंकीचे सासरे या सर्व गोष्टी आपल्या खोलीतून बघत होते, पण त्या दिवशी ते काहीच बोलले नाही. हळूहळू आता पिंकीच्या सासू सासऱ्यांना आपल्या मुलाचे वागणे समजू येऊ लागले आणि तो लहान लहान गोष्टीवरून बायकोवर ओरडायचा.
तसेच अनेक गोष्टी ऐकवाचा हे दोघांच्याही लक्षात आले. एकदा पिंकी आणि तिचा नवरा मार्केटमध्ये गेले होते. मार्केटमध्ये एका लहान गोष्टीवरून त्यांचे भांडण झाले आणि पिंकीचा नवरा तेव्हा सुद्धा आपल्या बायकोवर ओरडला. पिंकी आता शांतच होती, पण तिच्या डोळ्यात अश्रू होते. जेव्हा ती घरी आली तेव्हा तिच्या चेहऱ्यावर स्पष्टपणे दिसून येत होते की काहीतरी झाले आहे. ती शांतपणे आपल्या खोलीत गेली, पण तिच्या सासूंना सर्व गोष्टी समजल्या. पिंकीची सासू पिंकी जवळ गेली आणि विचारपूस करू लागली. पिंकीने सर्व गोष्टी सांगितल्या, पण त्या दिवशी तिच्या डोळ्यातले अश्रू थांबत नव्हते आणि ते बघून पिंकीच्या सासूला सुद्धा वाईट वाटले. पिंकीच्या सासूने आपल्या नवऱ्याला सर्व गोष्टी सांगितल्या, पण पिंकीचे सासरे त्या दिवशी आपल्या मुलाला काहीच बोलले नाही आणि म्हणाले, मला पण या गोष्टी फार दिवसापासून समजून आल्या आहे. पण एक दिवस अजूनच असेच घडले. तेव्हा पिंकीचे सासरे आपल्या मुलावर फार ओरडले आणि म्हणाले, मी फार दिवसापासून तुझ्या अनेक गोष्टी बघत आहे. तू लहान लहान गोष्टीवरून आपल्या बायकोला नको त्या गोष्टी बोलतो, पण तुला कळायला हवे की ती तुझी बायको आहे. तसेच आम्ही तुला कधी या गोष्टी शिकवल्या नाही. या गोष्टी जर बाहेर माहीत झाल्या तर लोक आम्हालाच बोलतील की आम्ही आपल्या मुलाला कसले संस्कार दिले आहे की जो आपल्या बायकोसोबत बरोबर बोलत नाही, तसेच तिला चांगली वागणूक देत नाही. खरंच तुझ्यामुळे जर आम्हाला कोणी वाईट म्हटले तर तुला बरे वाटेल का? तू जेव्हा लहान होता तेव्हा अनेक चुका करायचा, तेव्हा आम्ही कधी तुझ्यावर ओरडत नव्हतो. तुला नेहमी समजून सांगत होतो. तसेच तू मोठा होऊन सुद्धा अनेक चुका करत होता, तरीसुद्धा तुझ्यावर आम्ही ओरडलो नाही. तसेच तुला अनेक गोष्टी फार चांगल्या पद्धतीने समजून सांगायचो, म्हणून अनेक लोक म्हणायचे की तुम्ही आपल्या मुलावर फार चांगले संस्कार घडवले आहे. पण आज तुझ्या या गोष्टी बघितल्या तर आम्हाला फार वाईट वाटले आणि असे वाटले की आम्ही तुझ्या वागणुकीमध्ये अशी कोणती चूक केली आहे ज्यामुळे आज तू असा वागत आहे. या सर्व गोष्टी ऐकल्यावर त्याला आपल्या वागणुकीबद्दल वाईट वाटू लागले. तो म्हणाला, बाबा मला माफ करा, माझ्याने फार मोठी चूक झाली आहे. कारण एकतर माझ्या मागे कामाचे ओझे होते आणि त्यामुळे मला फार चिडचिड होत होती. पण यानंतर मी अशी चुकी करणार नाही. तसेच माझ्यामुळे तुम्हाला कधी कोणी काही म्हणेल ते पण मला सहन होणार नाही, कारण तुम्ही माझ्यासाठी जे काही केले आहे ते मी कधीच विसरू शकत नाही. त्या दिवसापासून पिंकीचा नवरा पिंकी सोबत फार चांगल्या पद्धतीने वागत होता आणि त्यानंतर तो कधीच आपल्या बायकोवर चिडचिड करत नव्हता. त्यामुळे आता पिंकी सुद्धा फार आनंदात दिसत होती. कथेला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.